नमस्कार, Satari Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचे लाडू बघणार आहोत. त्यासाठी मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. या वाटीने दोन वाटे मी हे पीठ घेतलेले आहे आणि त्याच वाटीने आपल्याला दोन वाटे साखर बारीक करून घ्यायची आहे. साखर पण बारीक करून घेतलेली आहे आपण. आता आपण काय करूया, तूप घालून हे पीठ भाजून घेऊयात. तर कढई मी तापायला ठेवली आहे, त्यात आपण तूप घालायचं आहे. हे घरचं तूप आहे, हे चांगलं पागळून घ्यायचे पहिले. तूप आता पागळलेलं आहे. आता ह्यात आपण हे पीठ घालून घेऊयात. आता ह्याला आपल्याला हलवत राहायचे. आता ह्याला मीडियम गॅस करायचा आहे आणि हलवत हलवत आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे लालसर पीठ हे. तर पाच मिनटं झालेले आहेत भाजून. आता ह्यात आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे आणि परत आपल्याला हलवत हलवत ह्याला छान भाजून घ्यायचं आहे. तूप घालत घालत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे पीठ. बेसन पिठासारखंच ह्याला भाजायचं असते. भाजत आले की हे पीठ असं कोरडं होतं, असं मोकळं, उलाटण्याला लागत नाही बघा. आता ह्यात आपण अजून तूप घालूया आणि अजून भाजूया. आपलं आता गव्हाचं पीठ चांगलं भाजत आलेलं आहे. भाजत भाजतच मी ह्यात एक वाटी तूप घातलेलं आहे. तूप नसेल तर तुम्ही डालडा पण यात घालू शकताय. गव्हाचं पीठ आपलं छान भाजून झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही, छान कलर आलेला आहे. आता हे आपण एका ताटात काढून घेऊयात. आता ह्यातच आपल्याला थोडं तूप घालायचं आहे. डिंक आहे जो तो तळून घ्यायचा आहे. आता ह्यात आपण डिंक घालूयात आणि ह्याला छान तळून घेऊयात. गव्हाच्या लाडवात डिंक घातल्यावर खूप छान टेस्ट येते याची, क्रंची लागतो. असा लालसर असा भाजून घ्यायचा आहे, आतनं कच्चा राहू नये असा.
आता हे तळून झालेलं आहे, आता काढून घेऊया ही. आता डिंक आपण तळून घेतलेला आहे आणि पीठ पण भाजून झालेलं आहे. आता गार पण झालेलं आहे थोडं पीठ ही. ह्यात आपण आता साखर घालायची ही बारीक केलेली. दोन वाट्याच मी साखर घेतली होती. आता हे मिक्स करायचे आणि डिंक नंतर ह्यात घालायचं आहे आपल्याला. आता आपलं हे पीठ आणि साखर चांगलं एक जीव होण्यासाठी आपण काय करूयात, म्हणजे आपली मेहनत पण कमी लागते आपल्याला. हे मिक्सरच्या भांड्यात घालायचे. हे असं मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि फिरवून घ्यायचे. अशा प्रकारे एकजीव होते चांगलं मिक्सरमध्ये आणि पटकन होते. अशा प्रकारे मी हे सगळं मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे पीठ. आता ह्यात आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर आणि हा डिंक आहे तो असा चुरून घालायचा आहे. आता हे पूर्ण मिक्स करायचं आहे आपल्याला. खूप टेस्टी लागतात लाडू हे आणि पौष्टिक पण आहेत. आता हे बांधूया आपण. सगळे मिक्स केलेले आपण. आता याचे लाडू बांधून घेऊयात. अशा प्रकारे याचे लाडू बांधून घ्यायचे आपण. अशा प्रकारे सगळे लाडू आपण बांधून घेऊयात. आपले गव्हाच्या पिठाचे लाडू तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. ह्याच्यात डिंक घातल्यामुळं अजूनमधून जो क्रंचीपणा येतो तो खूप छान लागतो. अशा प्रकारे तुम्ही पण करून बघा, खूप पौष्टिक आहेत गव्हाच्या पिठाचे लाडू. माझी रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करत राहा. धन्यवाद.